मोहोळ.
दोस्तीतला राजा रवी धंगेकर.
मनातला उमेदवार कोण?
मुरली अण्णा मोहोळ.
तुमच्या मते कोणता उमेदवार आहे? तुमच्या मनात कोणता उमेदवार?
आमच्या मनात रवींद्र धंगेकरच आहे.
मुरली अण्णा मोहोळ.
पण मतदान करेपर्यंत विचार बदली होतो.
आम्ही निवडून देणार तर धंगेकरांना आणि बाकीच्या लोकांना गाजर देऊ.
नरेंद्र मोदी ओनली.
काय नाही, तुम्ही तुम्ही आम्ही आमचे.
वसंत मोरे.
पुण्याचं वारं मुरली अण्णा मोहोळ.
रवी धंगेकर. एकच माणूस.
आम्ही एकच पक्ष बघतो, बीजेपी सरकार.
छान काम आहे त्यांचं. आम्हाला वाटतं की वसंत मोरेचे हवे.
जे आजपर्यंत झालं नाही ते आमच्या मोदींनी केलं, अयोध्या जिथून आणली.
नमस्कार, मी ऋषिकेश जगताप. स्वागत आहे आपलं सिटी नावमध्ये. पुन्हा एकदा आपण आलेलो आहे आपला विशेष कार्यक्रम घेऊन, लोकसभेचा रणसंग्राम. हा कार्यक्रम घेऊन आलेलो आता आपण पुण्यातील भाजी मंडईमध्ये. या मंडईमध्ये आपण जाणून घेणार आहोत लोकांच्या मनातील नेमकी खासदार कोण, लोकांची कामं कोणता उमेदवार चांगल्या पद्धतीने करतो, लोकांना उमेदवाराकडून काय अपेक्षा आहे, या सर्व माहिती आपण या लोकांकडून जाणून घेणार आहोत. लोकांना उमेदवारांकडून नेमकी ज्या अपेक्षा आहे त्या अपेक्षांवर तो उमेदवार कसा उभा राहतो, यामागच्या उमेदवारांनी काय केलं, आत्ता काय हवं आहे लोकांना, आणि भाजी मंडईच्या ज्या समस्या आहे, जे विक्रेते असतील किंवा खरेदी करायला येत असतील त्यांचं काय मत आहे, या सर्व विषयावर आपण या लोकांशी बातचीत करणार आहोत. नेमकी लोकांना काय वाटतं. आत्ता आपण या भाजी मंडईमध्ये आलेलो. जवळपास आपण जर बघितलं तर या भाजी मंडईमध्ये गर्दी संध्याकाळी जर आपण बघितलं तर हजारोच्या संख्येने लोकांची गर्दी असते भाजी खरेदी करण्यासाठी किंवा विक्रेते या ठिकाणी बसले. विक्रेत्यांशी देखील आपण चर्चा करू नेमकी त्यांना काय वाटतं, आता आपण त्यांच्याकडून जाऊन द्या. बाबा, लोकसभेची निवडणूक आपली 13 मेला मतदान आहे. तुम्हाला उमेदवार माहिती असतील तिन्ही पण, रविंद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ, वसंत तात्या मोरे.
बरोबर.
तुमच्या मते कोणता उमेदवार आहे? तुमच्या मनात कोणता उमेदवार?
आमच्या मनात रवींद्र धंगेकरच आहे.
कामाचा उमेदवार?
कारण तो आत्ता सध्या तरी विद्यमान आमदार आहे. त्याचा कामाचा तडाखा फार मोठा आहे. संपूर्ण कसबा पेठेमध्ये ड्रेनेज लाईन असो, ह्या पुण्याची मंडई, ह्या पुण्याच्या मंडईमध्ये संपूर्ण CCTV, तुमचं हे स्मारक आता आणि संपूर्ण लाईटीचं काम इतकं झपाट्याने फटाफटा फटाफटा त्याच्या आमदार निधीतनं केलं. आणि जे जुन्या वाड्यामधले ड्रेनेज लाईनी वगैरे अमुक तमुक, म्हणजे पुण्याचं म्हणजे कसब्यातलं कुठलंही काम असो त्याने केलं. आणि त्याचा तो धडाका पाहून आम्हाला असं वाटतं की तो पुण्यासाठी संपूर्ण म्हणजे पुणे शहर टार्गेट धरून संपूर्ण सार्वजनिक ठिकाणी ज्या नागरिकांच्या सोयी आहेत, समजा पार्किंग असू, कुठं तुमचं इतर कुठल्याही समस्या असू सार्वजनिक, त्याच्या
बाकीचे जे दोन उमेदवार आहे त्यांच्याकडे कसं पाहता तुम्ही?
ना आता बाकीचे दोन उमेदवाराचं काय इतकी कल्पना नाही आहे, म्हणजे की कल्पना नाही आहे, पण त्याच्यामध्ये कधी आपल्या जवळ कसं त्यांचा जास्त संबंध आला नाही. जे पुण्याच्या राजकारणामध्ये जे धंगेकर आहे ना, ते फार दिल्लीपर्यंत त्यांचं नाव गेलं. <laughs> त्यामुळे ते ॲक्टिव्ह असल्यामुळे ते संपूर्ण त्यांचे गाठीभेटी सतत चालू आहे. अजूनपर्यंत आम्हाला 2 उमेदवार अजून पुण्यातले भेटले नाहीत. एवढ्या मोठ्या मंडईमध्ये, पुण्याच्या मेन महत्त्वाची मंडई, त्याच्यामध्ये काय भेटले नाही.
काय वाटतं कोणाची हवा आहे, कोण येईल? रविंद्र धंगेकर, मुरलीधर मोहोळ की वसंतदादा मोरे?
मोहोळ.
मोहोळ.
धंगेकर.
अरे
दोस्तीतला राजा, दोस्तीतला राजा, दोस्तीतला राजा, हा
दोस्तीतला राजा म्हणताय. जय जय वीरू,
हां,
माणसातला माणूस, माणसातला माणूस, हा माणसातला माणूस, दोस्तीतला राजा रवी धंगेकर.
खांद्यावर हात आहे, इकडं धंगेकर इकडं मोहोळ, काय सांगाल? खांद्यावर हात आहे एकमेकाच्या.
हा असू दे दोस्त, आम्ही दोस्ती दोस्त आहेत.
आम्ही जसे दोस्त आहेत, ते त्यांची त्यांची पण
हा
आपण निवडून आल्यानंतर त्यांचं पण असंच खांद्यावर हात पाहिजे असं वाटतं.
हां, असंच राहणार.
परत एकदा सांग, कोण?
मोहोळ मोहोळ.
दोस्तीतला राजा रवी धंगेकर.
तुमचं काय मत आहे बाबा? कोण?
हा.
रविंद्र धंगेकर. म्हणजे वातावरण दिसतंय मला इथलं, इथं चांगली जुगलबंदी जमू राहील तुमची. भाजप, कोणी म्हणते काँग्रेस, कोणी म्हणते मोहोळ, कोणी म्हणते धंगेकर. पाहूया पुढे नेमकी लोकांचं काय आणखीन म्हणणे. चला ताई, काय भाजीपाला सध्या काय भाव आहे? गाजरं कशी आहे, काकडी कशी?
आहे आता गाजराचा सीझन संपत आलेला आहे आणि आता संपेल गाजरं.
काकडी कशी?
काकडी आहे डिस्काउंटमध्ये लावलेली आहे एकदम छान. आता उन्हाळ्याची काकडी भरपूर लोकं खातात आणि आता गाजरं संपलीत. निवडणुकीमध्ये बघू आता कोणी किती गाजर दिलेत. हां,
म्हणजे गाजर कोणाला द्याल तुम्ही निवडणुकीमध्ये, कोणाला गाजर भेटणार आहे?
गाजर आता जर बघायला गेलं तर हवा जी आहे ती धंगेकरांची आहे. आम्ही निवडून देणार तर धंगेकरांना आणि बाकीच्या लोकांना गाजर देऊ विथ नारळ.
अच्छा, बाकीचे दोन्ही उमेदवारांक कसं पाहता?
नाही, पण कसं होतं माहिती आहे का, आता BJP जे आहे ना त्यांनी ते फोडाफोडीचं राजकारण केले, ते आम्हाला आवडलेलं नाही आहे. त्यामुळं त्याचं नक्कीच आम्ही त्याचं आणि 2024 हे सामान्य जनता काय करते हे आम्ही दाखवून देणार आहे. कारण लोकांना खूप असं वाटतं की कोणाला काय आहे. आता त्यांनी पक्ष फोडला, अख्खाच्या अख्खे पक्ष फोडले, एक नाही दोन पक्ष फोडले. आणि त्याच्यानंतरही त्यांना जर असं वाटत असेल की आता आम्ही आहे त्या याच्यामध्ये 45च्या 45 सीट निवडून आणू, आणि हे जर त्यांना असं वाटत असेल की आत्ता जे 45 सीट आहेत हे आम्ही कुठल्याही परिस्थितीत निवडून आणू, तर त्यांनी गृहीत धरू नका सामान्य जनतेला.
जनता कोणाच्या बाजूने असेल आणि कोणाला गाजर भेटेल?
आता जनता तर काँग्रेसच्या बाजूनी आहे का तर थोडा बदल हवा आहे आम्हाला पण. आणि जे आताचे जे घाणेरडं राजकारण आहे
बदल का बदल हवाय थोडा, कशाचा बदल हवाय?
नक्कीच आता जे ज्यांनी काम केलेलं आहे आम्हाला आमची कामं करण्यासाठी असे खासदार म्हणून निवडून द्यायचे आहेत आणि ज्यांनी काम केलेलं आहे त्यांना आम्ही पुढे पाठवणार आहे. ज्यांनी आता आमदार म्हणून आमच्या इथे धंगेकर आहेत काँग्रेसचे, तर त्यांनी बऱ्यापैकी काम केलेलं आहे. 5 वर्षामध्ये त्यांनी निदान 1 वर्षभरामध्ये मंडईमध्ये येऊन आमच्या समस्या जाणल्या आहेत, आमची कामं केलेली आहेत, तर निश्चितच आम्ही त्यांना मत देणार आहे.
मनातला उमेदवार कोण?
मुरली अण्णा मोहोळ.
कोण येईल, येणार कोण तुमच्या मते? कोणाचं वारं दिसतंय?
जे हिंदुत्वाचं काम करणार तेच खासदार होणार.
जिन्होंने राम को लाया हम उन्हीं को लाएंगे.
जिन्होंने राम को लाया है हम उनको लाएंगे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुम्ही मोहोळांचं नाव घेऊ राहिले. आपण विरोधक तर म्हणताय त्यांनी कोरोना काळात काम नाही केलं, महापौर होते त्यांनी काम नाही केलं, भाजपने काय काम केलं, महागाई वाढवून ठेवली. चला महागाईवरून आठवलं.
अहो, महागाई जरी वाढली ना तरी तुमचा पण 10 लाखाचा फ्लॅट 40 लाखाला झाला ना, मग तिथं तुम्हाला महागाई नाही दिसली का?
अच्छा, तुमचं दुकान भाजीपाल्याचं. ताई तुम्ही सांगा काय वाटतं, महागाई वाढली का? तुम्ही भाजीपाला घेऊ राहिले,
वाढली ना महागाई भरपूर आहे.
महागाई वाढली?
हो.
आता तुमचेच ग्राहक म्हणताय महागाई वाढली, यावर तुम्हाला काय वाटतं?
अहो, मग आता खतं महाग झाली, पेट्रोल डिझेल महाग झाले, मग त्याच्यामुळं भाज्यांचे भाव पण वाढणारच ना.
विरोधक जी टीका केली जाऊ राहिली विरोधकांकडून, जसं आत्ताच तुम्ही म्हणाले की जो राम को लाए हम उनको लाएंगे, ज्या पद्धती म्हणजे तुम्ही पण म्हटले.
हां
आता पुण्याचा एक मुद्दा आहे पुण्येश्वर,
बोला. पुण्येश्वर महादेव
यावर काय की ज्या घटना घडताय, नाही नाही ज्या घटना घडू राहिल्या आहे आता मध्ये पोलीस निम्म्या रात्रीचा पोलीस बंदोबस्त आणावा लागला तिथं, नेमकी या सगळ्या घटना घडतात का?
होईल ना, त्याचा पण निकाल लागणारच महाशिवरात्रीच्या दिवशी. जो कोर्टातनं जो निकाल लागणार त्या निकालाच्या साईडने सगळे असणार.
अच्छा, मंडईमध्ये आता आम्ही फिरतोय, निम्म वारं धंगेकर, निम्म वारं मोहोळ, नेमकी काय कुणी म्हणते धंगेकरांनी कॅमेरे लावले, तर कोणी म्हणतंय तुम्ही म्हणताय मोहोळ येतील, नेमकी काय मंडईत नेमकी कोणाचं काम दिसतंय?
आमचं मत हिंदुत्वाला आहे. धंगेकर असू द्या, वसंत मोरे असू द्या, आता मुरली मोहोळ असू द्या.
तुमचं मत हिंदुत्वाला.
मुरलीधर मोहोळला आम्ही स्वतः कधी भेटलो नाही, काय नाही, पण आमचं मत हिंदुत्वाला आहे.
कोणाचा चेहरा बघून तुम्ही बटन दाबणार?
नरेंद्र मोदी.
कोणाचा चेहरा बघून तुम्ही बटन दाबणार?
नरेंद्र मोदी तेच पाहिजे, त्याशिवाय प्रश्न सुटणार नाही. जागतिक प्रश्न जे असतात मोदीशिवाय सुटणार नाही.
अच्छा, महागाईवर तुमचं काय मत?
महागाई आता काय सामान्याला जे परवडते घेते, महाग तर होणारच.
अहो, महागाई जरी वाढली तरी सुरक्षित राहायला भेटतंय ना. एवढ्या वर्षात एक बॉम्बस्फोट झाला का? अतिरेकी हल्ला झाला का? तुम्ही मला सांगा. BJPच्या सत्तेमध्ये झालं का? आमच्यासमोर तर काय झालं नाही आणि आम्हाला कुठला त्रास नाही. महागाई वाढू द्या, महागाई वाढणारच. लोकसंख्या वाढली तिथं महागाई वाढणारच ना.
आमचा एकच माणूस आहे, त्यांनी रवी धंगेकर, एकच माणूस.
तुमच्या मनातला खासदार कोण?
त्यांनी भरपूर कामं केल्यात. हो, भरपूर म्हणजे की कुणाची काळजीच त्यांनी मिटवून टाकली फार. हो, लोक मंडईमध्ये अंधारामध्ये बसायचे, पण त्यांनी त्यांना उजेड दाखवला आता.
बाबा सध्या भाजीपाल्याला काय भाव काय? भेंडी कशी?
भाव तेजीमध्ये आहेत. माल 20ला पाव आहे.
भेंडी कशी? अच्छा, महाग काय?
पण
एवढा भाजीपाला तुमच्या दुकानात सगळ्यात महाग काय?
हां, सर्वच महाग आहे सध्या.
महाग आहे का सगळं?
उन्हामुळं गिऱ्हाईक घेत नाही, महाग आहे म्हणजे.
हां, चांगलं आहे मग, महाग आहे तर. बाकी लोकसभेचं काय चाललंय, कसं वाटतं वातावरण, कुठं वाटतंय?
काँग्रेसशिवाय पर्याय नाही आहे.
काँग्रेसशिवाय पर्याय नाही.
धंगेकर येणार
हां, बाकीचे दोन उमेदवार कसे वाटतात?
आहेत. धंगेकर वन साईडने येणार.
बाकीचे दोन उमेदवार कसे वाटतात?
अजित पवार झिरो.
नाही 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 मुरलीधर मोहोळ आणि वसंतदादा मोरे.
ते एकतर्फी होणार आहे धंगेकर.
मोहोळ पाहिजे, मुरलीधर मोहोळ हवे.
मग तुम्ही काय सांगाल? तुम्ही म्हणता इकडून आवाज दिला तुम्ही, पण मोहोळ आवाज दिला तुम्ही इकडून, तुम्हाला काय वाटतं तुमच्या मनातला उमेदवार कोण?
सध्या आम्ही एकच पक्ष बघतो, BJP सरकार. केंद्रामध्ये आपल्याला एकच पाहिजे, BJP सरकार.
राज्यात?
राज्यात चालतं, कॉकटेल असेल तरी चालतं, पण केंद्रात एकच BJP सरकार, नरेंद्र मोदी सरकार.
ओके, म्हणजे म्हणजे छोट्या पार्टीत कॉकटेल झालं तर मोठ्या ठिकाणी मोठ्या पार्टीत गेलं 5 स्टारमध्ये मग
नाही, तसं नाही. आत्तापर्यंत जे मोदींनी कामं केले ते थोडीफार का होईना आपल्याला दिसतात. आत्तापर्यंत काय दिसले का आपणाला?
तो मोहोळ की धंगेकर?
मोहोळच.
मोहोळ.
आम्ही फक्त आता सध्या पक्ष बघतो, BJP सरकार एकच, बाकी कुठलं नाही.
ओके, म्हणजे म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे की उमेदवाराचं काम नाही पण पक्ष पाहू.
हो, सध्या तरी आम्ही पक्ष पाहतो, केंद्रामध्ये फक्त पक्षच बघतो.
लोकसभेमध्ये काय वाटतं कोण येईल उमेदवार, रविंद्र धंगेकर की मुरलीधर मोहोळ? नाही, राजकारणाचं नाही, पण मत द्यायलाच जात असाल ना तुम्ही? नाही, मत द्यायलाच जाता ना तुम्ही? अहो, मत द्यायला जाता ना तुम्ही? मग कुठं जाता?
त्याच्यात लगेच विचार बदली होतो ना, मत द्यायला गेलं ना, फार मतदान करेपर्यंत विचार बदली होतो.
हां,
असं होतं.
तुमच्या मनात नाही कोणी उमेदवार?
नाही, आमचं काय नाही, आपलं काय, आपण राजकारणाशी संबंधच नाही तर काय.
मतदान कोणाला करता? नोटा?
नाही नाही, मतदान करायचं ज्याला आपल्याला जो आवडत आहे त्याला करून टाकायचं.
आता कोणाचं वार वाटतं?
आता वाराचं नाही, जो कार्य करेन त्यालाच द्यायचे.
कोण कार्य करेल वाटतं?
काय आता.
लोकसभेला वारं कुठं फिरतंय? पुण्यात कोण आहे? कोण?
भाजपा.
पुण्यात भाजपचा.
भाजपाचे खासदार होणार मुरली अण्णा मोहोळ.
अच्छा, हे जे वारं फिरतंय त्यात विरोधकांकडून आरोप होतोय महागाई वाढवली,
महागाई वाढवली तर त्यावेळेला महागाई कमी होती का? आता आता वाढवली म्हणजे पैसे पण वाढले ना. पैसे वाढले नाही का?
म्हणजे इन्कम वाढली लोकांची.
इन्कम वाढली म्हणल्यावर महागाई वाढणारच ना. त्यावेळेला 40 रुपये 400 500 स्क्वेअर फूट 2 5-10 लाखाला मिळायचं, आता त्याचे 40-50 लाख रुपये होतात म्हणल्यावर मग तेवढं होणारच ना, फरक पडणारच तो.
रविंद्र धंगेकर.
हां,
नेमकी वारं जर बघितलं तर इथं आत्ता मी एवढं फिरलो, मुरलीधर मोहोळ म्हणतात.
मग राहू दे की हे मंडे BJPवाल्यांनी तर वाटोळं केलं आमचं सगळं मेट्रोमुळं. आमचे धंदे पाणी बंद झाले BJPमुळंच.
अच्छा, धंगेकरांकडून निवडून आल्यानंतर पहिली अपेक्षा काय आहे तुमची? कोणतं काम केलं?
केली केली त्यांनी.
नाही नाही, मंडईमध्ये अजून कोणतं काम केलं पाहिजे
हे मंडे तर निवडून आले, हे पत्रे काढतील, आमच्या व्यापाऱ्यांची परत पहिली सारखी दुकानं चालतील, हीच आमची अपेक्षा आहे.
रविंद्र धंगेकर?
हां, आता त्यांनी मेट्रोची बघा, आता आतमध्ये लाईट लावले, कॅमेरे लावले, परत भरपूर त्यांनी कामं केली निवडून आल्यानंतर 2-4 महिन्यातच. बाकी BJPवाले फक्त मतदानाच्या वेळेसच येतात, आश्वासन येतात, पत्रे काढणार.
बाकीचे दोन उमेदवार भेटले का तुम्हाला?
नाही नाही, कोणच नाही.
नाही भेटले.
नाही, त्यांचे कार्यकर्ते भेटतात आम्हाला.
हां, मग तुम्ही काय म्हणता कार्यकर्त्यांना?
काय नाही, तुम्ही तुम्ही आम्ही आमचे.
कमळ सोडून दुसरं कोण नाही?
दुसरे कोण नाही येणार.
तुमचं मत?
कमल. कमल, कमल, ओनली मोदी भाई, नरेंद्र मोदी ओनली.
पुण्याचं काम कोण, म्हणजे पुण्याचं काम कसं वाटतं तुम्हाला? पुण्यात कोण उमेदवार?
कोणाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ चांगले आहे.
बाकीचे दोन उमेदवारांना कसं पाहता
ते नाही आहे, ते फक्त व्होट कटिंगसाठी दोघंजण. आणि काँग्रेस तर पार संपलेलं आहे.
आपण? मग कसब्यात काय झालं?
हा, ते कसब्यात नवीन नवीन होता, त्याच्यामुळे ते इथला ब्राह्मण लोक वोटिंग नाही केलं तेव्हा सदाशिव नारायणपेठमुळे, म्हणून तो त्यावेळेला निवडून आलं.
कसब्यात काय झालं? आता चित्र फिरेल.
फिरेल फिरेल आता.
काय वाटतं नेमकी पुण्याचं वारं कुठं आहे? मुरलीधर मोहोळ, रविंद्र धंगेकर की वसंत मोरे?
वसंत मोरे.
वसंत मोरे. काय सांगाल नेमकी तात्यांचं जर आपण
तात्यांचं काम आम्ही बघत आलेलो, म्हणजे एकदम छान काम आहे तात्यांचं. आम्हाला वाटते की वसंत मोरेच यावे.
तात्यांकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला का पुण्यामध्ये कोणत्या सुधारणा झाल्या पाहिजे आणि अशा काय अपेक्षा आहे तुमच्या?
आम जनतेला तात्यांचा खूप फायदा होईल, कारण ते आम जनतेचे खासदार होणार. म्हणून आम्हाला
बाकीचे जे दोन उमेदवार आहेत त्यांच्याकडे कसं पाहता तुम्ही? एक आमदार आहे आणि एक माजी महापौर आहे.
आता बघितली तुम्ही पुण्याची अवस्था, काही विकास नाही, म्हणून आम्हाला वसंत तात्या हवेत.
अच्छा, तुम्ही आत्ता सांगितलं की पुण्याची अवस्था बघितली, आत्ताच इथं कोणतरी आलं, ते म्हणले की रवींद्र धंगेकरांनी आपण जर बघितलं तर मंडईत CCTV लावली, लाईट लावली, कुणी म्हणतंय मोहोळांनी देखील चांगलं काम केलं महापौर होते तेव्हा, म्हणजे या सगळ्या गोष्टी सांगताय. तुम्ही म्हणताय वसंत मोरे, तर तुम्ही ह्या म्हणजे तुमच्याकडे यासाठी काय उत्तर आहे नेमकी, काय वाटतं
विकास होणार पुण्याचा, हेच बोलू शकतो मी.
पुण्याचा विकास कोणाच्या हातात?
वसंत मोरे.
विधानसभेला निवडून आल्यानंतर धंगेकरांनी इथलं बरंचसं काम केलं, लाईटीचं काम केलं, बाकीचं काम केलं, या पुतळ्यांवरती हे केलं, एक पुतळा बसवला, दुसऱ्या पुतळ्याला मँग डबरी केली, भरपूर कामं केली त्यांनी धंगेकर साहेबांनी. आता विधानसभा वेगळी आणि लोकसभा वेगळी, त्याच्यामध्ये आता काय शहर मोठे, त्यात कोणाचा विजय होणार आपण निश्चित सांगू शकत नाही. पण आत्ता ह्या भागात धंगेकरांची कामं एक नंबर झालेली आहेत.
तुम्हाला काय वाटतं वारं कुठं फिरतंय?
वारं तर सगळीकडेच फिरतं आहे, पण अजून ते हे बी डिक्लेअर नाही ना, म्हणजे बॅलेट बी आपलं फॉर्म बी भरले नाहीत अजून.
उमेदवार तर जाहीर केले
तो भाग नाही आहे. फॉर्म भरल्यानंतर जे मॉल असतं,
बरं, तर नाही, तुमच्या मनातील उमेदवार कोण आहे जो काम करेल?
जे आमच्या हिशोबाने धंगेकर निवडून यायला पाहिजे.
धंगेकर.
धंगेकर.
तुमचं काय मत आहे?
धंगेकर, धंगेकर, धंगेकर.
तुमचं काय मत आहे, कोण निवडून येईल?
धंगेकर, धंगेकर.
धंगेकर.
जो आमची कामं करतो तो धंगेकर. आमच्या परिसरामध्ये बरीचशी त्यांनी वाड्या बिड्यांमध्ये भरपूर कामं केलेली आहेत.
अच्छा, बाकीचे जे दोन उमेदवार आहे मुरलीधर मोहोळ आणि वसंत मोरे यांच्याविषयी
त्यांच्याशी आमचा कधीही संपर्क नाही. आम्ही त्यांना कुठलीही कामं घेऊन गेलो नाही किंवा कधीही संपर्क नाही आमचा. हां.
आहे म्हणून त्यांच्या इथले आहे म्हणून त्यामुळे धंगेकर इथं.
दुसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची काय आहे, हे जे BJPचे 4-4 कॉर्पोरेटर निवडून गेले त्यांनी एकाने बी आजपर्यंत तोंड दाखवलं नाही, त्याच्यामुळं थोडं पब्लिक नाराज आहे ना.
हा, नगरसेवक बोर्ड लागले होते, नगरसेवक शोधा म्हणून बोर्ड लागले होते.
काय काय
BJPचे 4-4 कॅन्डिडेट त्यांच्या प्रभागामध्ये निवडून आले, पण कधीही प्रभागामध्ये फिरकले नाहीत आणि त्यांनी कधीही प्रभागामध्ये कुठलंही काम केलेलं नाही. आणि ते 5 वर्ष त्यांनी असे घालवले, आता सगळे घरी आहेत. आता त्यांना काम म्हणजे इलेक्शनचंच आहे.
काय काय म्हणतं, काय वाटतं
महागाई झाली तरी चालेल, जे आजपर्यंत झालं नाही ते आमच्या मोदींनी केलं. अयोध्या जिथून आणली, मंदिर बांधलं.
तुम्ही, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं दादा, तुम्हाला काय वाटतं?
मोदीच येणार 100%. जे 500 वर्षात मंदिर झालं नाही ते त्यांनी केलं.
या इकडे येऊन बोला, इकडे येऊन बोला, इकडे या. नेमकं काय काय म्हटले तुम्ही? कधी इलेक्शन झालं, कोण निवडून येईल?
उद्या उद्या वसंत मोरे.
तुमच्या यांच्या मनातील उमेदवार वसंत मोरे, तुमच्या मनातील उमेदवार मुरलीधर मोहोळ. नेमकी काय?
हा,
या इकडे येऊन बोला, इकडे येऊन बोला.
मोदी, खरंच मोदी.
नेमकी महागाई वाढवली असं येऊ
महागाई वाढवली असेल, महागाईचा प्रश्न नाहीये, पण देश कसं भगतसिंगने कसं आझाद केलं होतं तसं काय मोदींनी इतके चांगले काम केलेत की आपल्या सगळ्या लोकांसाठी आज ते आहेत म्हणून आपण आहेत.
विरोधक तर आरोप करताय की EVM hack केलं जाणार आणि EVM नंतर मग ते EVM hack झालं की मग मोदीच येणार.
असं काही नाही आहे, असं काही नाही आहे.
असं नाही.
मग जे विरोधक जे आरोप करताय त्या आरोपांकडे तुम्ही कसं पाहता एक सामान्य नागरिक म्हणून?
EVM hack म्हणजे तो राजनीतीचाच प्रश्न आहे. काँग्रेसनी पण खोटं बोलून ह्याच्या आधी मतं खाल्ली, हे मोदींनी EVM hack केलं, त्यात बदललं काय? आणि जर
म्हणजे EVM hack केले मानता तुम्ही?
असेल पण 100% असू शकतं, पण त्याने जर विकास होत असेल तर काय प्रॉब्लेम आहे? आज बाकीचे आपल्या आजूबाजूला देश बघितले, पाकिस्तान, नेपाळ वगैरे सगळ्यांच्या करन्सी केवढं प्रॉब्लेम चालू आहेत. तिकडं टॅमॅटो अजून पण 150 रुपये 200 रुपये किलो, इथं 20 रुपये किलो टॅमॅटो आहेत. महागाई कसली लोकं म्हणतात तेच कळत नाही. आणि एवढा सगळं जग हवालदिल झालं होतं तेव्हा मोदीजींनी लस काढली, त्यानंतर सगळे हे आत्ता बाहेर पडायला लागले सगळे नेते, तेव्हा कुठं होते मग हे? बरोबर आहे.
हां,
एवढे माणसं मरत होते तेव्हा कुठं होती बाकीची? जे मोदींनी केले आज ह्या बाकीच्यांनी काय केले? केले एवढे औषधं त्यांनी केले, लोकांचा विकास त्यांनी एवढा केला आहे, प्लस लेडीज लोकांसाठी किती त्यांनी कार्य केलेत.
आता पण आता आम्ही इथं फिरलो तर तिथं तर वारं चालू.
असं कोणी केलं का आजपर्यंत?
आज राम मंदिर, काश्मीरसारख्या देशामध्ये स्वतः काश्मीरसारख्या ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी लेडीज लोकांना आझाद केलं.
देश नाही, देश नाही.
370चा कलम हटवला. आजपर्यंत कोणी हटवलं का? मग आज सगळे जाऊ शकतो तिथं. पहिले कोणी जाऊ शकत नव्हतं, आज सगळे जाऊ शकतोय.
आमच्या मनात उमेदवार रविंद्र धंगेकर. मंडईची त्यांनी सुधारणा केली, महात्मा ज्योतिबा फुलेचा पुतळा बसवला, मंडईत लाईट बसवली, कॅमेरे बसवले, परत यशवंतराव चव्हाण पुतळ्याचं परत दुरुस्ती केली, हे म्हणून धंगेकर यावं. कोथरूड इकडं कधी महापौर असताना कधी विचारपूस केली नाही मंडईची. वसंतदादा मोरे तिकडं कात्रजच्या भागात, इकडे कधी आलेलेच नाही.
अरे कुठं आहे
पुण्याचं वारं आज काँग्रेसच्या दिशेने चाललं आहे. आज रविंद्र धंगेकर हा तळागाळातला गरीब कार्यकर्ता आणि हा नेता आहे. आज जे जे कसब्यात जो परिवर्तन घडलं, आज BJP आज 3 दशकं इथं राज्य करत होतं. आज काँग्रेस तिथं राज्य करते म्हणजे तर धंगेकरांच्या मनात हे जनता बसली आणि जनतेच्या मनात धंगेकर, एवढं सांगतो पुण्याचं.
बाकीचे जे दोन उमेदवार आहे, मुरलीधर मोहोळ आणि वसंत मोरे, यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचं काय?
धनशक्ती विरुद्ध जनशक्ती म्हणून असं लढत आम्ही पाहतोय. आज जनता तेच पाहिजे. आणि आज काँग्रेस आज एवढं पुढं आहे की आज नरेंद्र मोदी हे ED, CBI याच्यामार्फतच तुम्ही सगळ्या नेत्यांना करताय. आज पुण्यात ते ED नाही चालत हो, धंगेकरसारखा हा माणूस चालतो, गरिबांना जाणणारा, गरिबांना संकटात साथ देणारा तसा हा धंगेकर आज पुण्यात एकच आहे, रविंद्र धंगेकर.
खरं तसं बघा, धंगेकर धंगेकर धंगेकर, मोहोळ मोहोळ यायला पाहिजे. धंगेकर मोहोळ कोणतरी दोन्हीतून एक जण यायला पाहिजे, तेव्हा कामं होती ना आमची. आम्हाला पण बरं पटेल ना सांगायला जवळची जवळ. आम्ही लांबचा जर कोण उमेदवार निवडून आला तर आम्ही कधी जाणार सांगायला, काय अडचण पडली तर. दुसरं काय नाही.
आम्हाला सांगताय ना, अजून वारं होते चालू, त्यामुळे आम्हाला सांगते ते असं काय नाही नाही आपलं आपण नाही काय, नाही आपलं नाही, नाही काय बोला, आपण नाही काय बोलत.
तुमच्या तुमच्या मनात तुमच्या मनात तुम्ही बोला.
काय घाबरायचे काय बोला की. वारं पुण्याच्या आजूबाजूनेच फिरते. तुम्हाला तीन जण रिंगणात आहे, त्यामुळे तिघांमध्ये कोण निवडून येईल ही कोणी गॅरंटी देऊ शकत. आता बघा, तो इथून वरचा भाग पडतो तो कोणाच्या आहे? मोहोळांचा आहे. इथून खालचा भाग आहे. आता ह्या एरियात तर कसब्यामध्ये रविंद्र धंगेकरांची.
आमच्या मनात काय रविंद्र धंगेकर.
काय वाटतं तुम्ही, आत्ता मी लोकांशी चर्चा करत होते त्यावेळेस तुम्ही इकडून ओरडत होते मोदी येणार, राम मंदिर झालं, तर
एक जे आपलं खाली आहे ना, कोणी राहून द्या, हे खाली म्हणजे कसं आहे, एक रेसचे घोडे आहेत. पण मेन म्हणजे कसं आहे, आपल्या केंद्रात फक्त एकच पाहिजे आपल्याला, भारत चालवणारा फक्त मोदी, बाकी काय नाही. आजकाल आपल्या आजूबाजूचे बी देश म्हणतात की मोदीसारखाच आम्हाला मार्गदर्शक पाहिजे. त्यामुळं आता पाकिस्तानमध्ये बी कसं आहे, तिथलीच नागरिक वगैरे सगळं सामान्य नागरिक, महागाई एवढी आहे की
पुण्याचं वारं कुठं वाटतंय?
हा पुण्याचा वारा, आता पुण्याच्या वारा म्हणजे फक्त एकच आहे. आता पुण्याच्या वारामध्ये कसं आहे, हे सगळे मोहोळ म्हणतात, कोण हे म्हणतात नाही का काय, पण कसं आहे पुण्याचा वारा तर हे सगळे हे सामान्य नागरिकांकरता नाही हे सगळे चालले. पण आपल्याला कसं आहे, पुणे नाही आपल्याला बघायचं आहे, आपल्याला भारत बघायचं आहे. काय नुसतं पुण्याचा विचार केला तर त्यांनी हे विकास नाही होत. भारताचा विकास करणारा पाहिजे आपल्याला, पुण्याचा विकास करणार नाही पाहिजे.
पुण्याचा विकास नाही झाला पाहिजे का?
पुण्याचा विकास तर होऊ शकतो, पुण्याचा विकास म्हणजे कसं आहे हे आपण बी आहे, पण भारताचा विकास नाही. ये.
पुण्याचं वारं मुरली अण्णामुळं.
अच्छा, आणि कसं पाहता तुम्ही म्हणजे सगळ्याकडे की पुण्याचं जे वातावरण?
वरती सरकार हे मोदी सरकारच हवं आहे, कारण गोरगरिबांसाठी त्यांनी पंतप्रधान आवास योजनाची खोल्या काढल्यात. त्याच्यामध्ये भरपूर लोकांनी त्यांना खोल्या मिळालेल्या आहेत. तसेच वर काश्मीरमध्ये 370 कलम त्यांनी हटवलं. आज बाहेरच्या देशामध्ये एवढी महागाई आहे, पण आपल्या इथं भारतामध्ये
हा, मग महागाईवरून तर खरे आरोप होऊ राहिले.
आरोप करणारे काय हे विरोधकच असतात. त्यामुळं काय मोदी सरकारच पाहिजे.
आत्ताच आपण भाजी मंडईमध्ये देखील पाहिलं आहे की लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहे की लोकांच्या मनातील उमेदवार कोण, लोकांच्या कामाचा भविष्यातला खासदार कोण, ज्याच्याकडे दूरदृष्टी असेल की तो भविष्यात पुणे वाहतूकमुक्त करील, पुण्यातील ज्या समस्या आहेत तो सोडवता येतील त्याला, असा खासदार कोण, लोकांकडून देखील जाणून घेतलं. पण यामध्ये आपल्याला एक गोष्ट कळाली आहे, ही लढत आहे ती एकतर्फी नाही होणार. धंगेकरच येतील किंवा मोहोळच येतील किंवा वसंत मोरेच येतील असं नाही होणार. ही लढत जी आहे ती चुरशीची नक्कीच होणार आहे, कारण की निम्मे लोक म्हणतात मोहोळ येतील, निम्मे लोक म्हणतात धंगेकर येतील, निम्मे लोक म्हणतात वसंत मोरे येतील. नेमकी आपण पाहूया या मुलाखतीत आपण देखील पाहिलेलं आहे नेमकी कोणाच्या बाजूने, यावर आपल्याला काय वाटतं ते देखील आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. Cameraman Amol Nigul sir, Rushke Jagtap, city now, Pune.